लोकनेत्यांना आदरांजली वाहण्यासाठी विलासबागेत जनसागर उमटला. पालकमंत्र्यांची देखील उपस्थिती. महाराष्ट्राचं सक्षम नेतृत्व, लातूरचे विकासरत्न लोकनेते स्वर्गीय विलासराव देशमुख यांचा आज स्मृतिदिन. या निमित्ताने बाभळगाव येथील विलासबागेत स्वर्गीय विलासराव देशमुख यांना अभिवादन करण्यासाठी जनसागर लोटला होता. कोणताही पक्ष नाही, कोणतेही मतभेद नाहीत, फक्त स्वर्गीय विलासराव साहेबावर असणारी निखळ श्रद्धा आणि प्रेम यासाठी सर्वपक्षीय नेत्यांनी स्वर्गीय विलासराव देशमुख यांना आदरांजली वाहून अभिवादन केलं आहे. याप्रसंगी लातूर जिल्ह्याचे पालकमंत्री शिवेंद्रसिंह राजे भोसले यांनी देखील विलासबागेत येऊन स्वर्गीय विलासराव देशमुख यांना आदरांजली वाहिली. याप्रसंगी स्वर्गीय विलासराव देशमुख साहेबांच्या आठवणींना उजाळा देत त्यांना अभिवादन करण्यात आलं आहे.
साहेब म्हणजे आनंदाचा, चैतन्याचा निर्मळ झरा, ज्यांनी हजारो लाखो लोकांना मोकळेपणानं त्यांची समस्या जाणून घेऊन मदत केली, त्यांना न्याय दिला, प्रत्येक समाज घटकाला न्याय देऊन त्याला सक्षम करण्याचं काम केलं. असं मनमोकळं आणि लोकांच्या कल्याणाला समर्पित नेतृत्व, ते कुण्या विरोधक असो, कुण्या जातीचा असो, धर्माचा असो, कशाचीच काही पर्वा नाही. फक्त त्याच्या गरजेची गोष्ट काय, त्याच्या कल्याणासाठी कोणती गोष्ट आहे, भले प्रसंगी कुठला नियम आडवा येत असेल तर त्या नियमाला कशा पद्धतीने त्याच्यात दुरुस्ती करायची किंवा बदल करायचं, इतक्यापर्यंत म्हणजे प्रत्येक प्रश्न समोर आलेली समस्या स्वतःच्या अंगावर घेऊन लोकांचं कल्याण झालं पाहिजे ही भावना ठेवून जे विशाल राजासारखं मन घेऊन चालणारं, एक मोठं मन घेऊन चालणारं नेतृत्व, मोठ्यापणाचं नेतृत्वाचं आजच्या काळात तर संकुचित नेतृत्वाची जी रेलचेल महाराष्ट्रामध्ये आहे, त्याच्या देशामध्ये आहे, त्याच्या पार्श्वभूमीवर साहेबासारखं राजासारखं मन असणारं नेतृत्व, लोककल्याणाची आड म्हणजे आस असणारं, त्याची आसक्ती असणारं, हे लोकांमध्येच मिसळलेलं, लोकांमध्येच रमलेलं नेतृत्व, त्याची प्रकर्षानं जाणीव होते. आणि किमान आम्ही युवा पिढीनं इथं समाधीस्थळी त्यांचे आशीर्वाद घेत असताना संकल्प करायला हवा. आम्ही तो आज संकल्प केला की साहेबाच्या विचारावर, साहेबासारखं मोकळं राजकारण, सगळ्याला सोबत घेऊन सगळ्याला सावली देणारं, मदत करणारं, बळ देणारं राजकारण करण्याचा संकल्प आम्ही केला.
मी युवक काँग्रेसमध्ये काम करत असताना मला साहेबांच्या सानिध्यात येण्याचा त्या ठिकाणी संधी मिळाली.
एवढं मोठं व्यक्तिमत्व राज्याचं मुख्यमंत्री असून सुद्धा एखाद्या युवक काँग्रेसच्या साध्या तरुण पदाधिकाऱ्यांसोबत सुद्धा मनमोकळा संवाद साधण्याचं कौशल्य आणि मोठं मन आदरणीय स्वर्गीय विलासराव देशमुख साहेबांचं होतं. अगदी लहानांपासून ते मोठ्यांपर्यंत सर्व माणसामध्ये सहज संवाद साधण्याची जी कला होती, त्याच्यामुळं स्वर्गीय विलासराव देशमुख साहेब हे समाजातल्या प्रत्येक वयोगटामध्ये, समाजातल्या सर्व जाती धर्माच्या लोकांमध्ये आपलेसे वाटणारे एक असे नेते त्या ठिकाणी होऊन गेले. साहेबांनी निवडणुकांपुरतं राजकारण केलं आणि त्यानंतर केवळ समाजसेवेचा वसा, विकासाचा दृष्टिकोन याच्यामुळं सबंध महाराष्ट्रामध्ये एक चांगलं काम ते उभा करू शकले. आदरणीय स्वर्गीय विलासराव देशमुख साहेब यांनी गाव पातळीपासून राजकारण करत असताना या बाभळगाव गावच्या सरपंचापासून ते महाराष्ट्र राज्याच्या मुख्यमंत्री पदापर्यंत त्यांनी मजल गाठली. म्हणजे एक गाव पातळीवर काम करणारा सामान्य कार्यकर्ता सुद्धा या राज्याचा मुख्यमंत्री होऊ शकतो, हे या तरुणांना स्फूर्ती देण्याचं, प्रेरणा देण्याचं काम स्वर्गीय विलासराव देशमुख साहेब यांच्या जीवनचरित्राकडे आपण बघितलं तर ते आपल्या सर्वांना शिकता येईल. त्याच्यामुळं आज त्यांच्या पुण्यतिथीच्या निमित्तानं फक्त लातूर नाही तर सबंध महाराष्ट्रामधून विविध पक्षाचे, विविध सामाजिक संघटनेचे कार्यकर्ते त्या ठिकाणी आलेले आहेत. मला आपल्याला आठवते की औसा तालुक्यामधला एक कार्यकर्ता म्हणून मला सांगायला आनंद वाटतो की औसा तालुक्यामध्ये सुद्धा संत शिरोमणी मारुती महाराज सहकारी साखर कारखान्याच्या माध्यमातून आदरणीय स्वर्गीय विलासराव देशमुख साहेब यांच्यामुळं औसा तालुक्यातल्या अनेक शेतकऱ्यांना त्या ठिकाणी न्याय मिळाला. पायाभूत सुविधा औसा तालुक्याच्या, औसा विधानसभेतल्या सर्वांगीण विकासासाठी आदरणीय विलासराव देशमुख साहेबांनी त्या ठिकाणी उभ्या करून दिल्या आणि माझ्यासारख्या अनेक तरुणांना राजकारणामध्ये त्यांनी काम करण्याची संधी राज्यभरामध्ये दिली. आज त्यांच्या या पावन स्मृतीला विनम्र अभिवादन करून येणाऱ्या काळामध्ये त्यांनी जे विकासाचे कामं त्यांच्या आयुष्यामध्ये केली ती प्रेरणा आम्हा सर्व तरुणांना मिळावी ही प्रार्थना आम्ही सगळेजण या ठिकाणी करत आहोत.
विलासरावजी देशमुख साहेबांच्या पावनस्मृतीस विनम्र अभिवादन. शहरामध्ये ज्या ज्या ठिकाणी आम्ही जातो तेव्हा तो प्रत्येक भाग, तो त्या ठिकाणी झालेला विकास हा कुठं ना कुठं आदरणीय साहेबाशी निगडीत आहे. त्या त्या वास्तूमध्ये गेल्यानंतर निश्चितच साहेब या विकासाच्या माध्यमातून आपल्यातच आहेत आजही, याची अनुभूती होते. बऱ्याचशा भागामध्ये नागरिकसुद्धा आजही त्यांच्या कार्याचा तिथं अभिमानानं उल्लेख करतात. लातूरच नाही तर लातूर, महाराष्ट्र, महाराष्ट्राच्या बाहेरसुद्धा आजही लातूरची ओळख ही आदरणीय विलासरावजी देशमुख साहेबांच्या नावानं ओळखली जाते. बऱ्याच ठिकाणी आम्ही बाहेर राज्यामध्ये गेल्यानंतर अरे आप विलासरावजी के गाव से है क्या असं म्हणतो, त्यावेळेस कुठेतरी ऊर भरून येतो, अभिमान वाटतो.
कॅमेरामॅन सुनील गवळीसह नितीन बनसोडे, एकमत digital, Latur.
Thanks for watching Ekmat Digital.